Hey guys, welcome to my channel Pratikk Car Club. ज्यांना सेडान गाड्यांची आवड आहे त्यांच्यासाठी आज मी पेट्रोल डिझेलमध्ये चांगले ऑप्शन आणलेले आहेत. जर तुम्हाला माझं हे चॅनल आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा. तर तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये पेट्रोल डिझेल गाड्यांचा, सेडान गाड्यांचा स्टॉक दाखवलेला आहे. याच्यामध्ये तुम्हाला आपल्याकडे सगळ्या सर्टिफाईड कार्स मिळतील, ज्या शंभर टक्के नॉन ॲक्सिडेंटल आहे. इंजिन, गिअरबॉक्स आपण पूर्ण चेक केलेलं असतं. त्याला थ्री मंथ्सची तुम्हाला वॉरंटी सुद्धा येते. तर या गाड्या या गाड्या तुम्हाला बघायच्या असतील तर तुम्हाला पुणे विमाननगरमध्ये यायचंय, जे की रामवाडी मेट्रो स्टेशन जवळ आहे, Budget Car Hub नावाने. तर इथे तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा आणि या गाड्यांची टेस्ट ड्राईव्ह सुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. व्ही आय पी नंबरमध्ये टोयोटा अल्टिस, गाडीचा नंबर आहे झिरो झिरो दहा फक्त. ही दोन हजार दहाची सेकंड ओनर गाडी आहे. सेवन्टी फाय थाउजंड किलोमीटर चाललेली आहे फक्त आणि गाडी टॉप कंडिशनमध्ये आहे आणि सगळ्यात टॉप मॉडेल आहे. याच्यामध्ये तुम्हाला air bag, A B S, alloy wheel, स्टेअरिंगवरती audio controls, चारी power window, centre locking, electronic mirror, सगळे फुली लोडेड कार आहे आणि डिझेलमध्ये मायलेजसाठी सगळ्यात बेस्ट गाडी आहे ही. मायलेज तुम्हाला सिटीमध्ये पंधरा सोळा आणि हायवेला वीसच्या आसपास मायलेज देते आणि झिरो मेंटेनन्स आहे, जी टोयोटाची गाडी आहे. आणि या गाडीची प्राइस आहे फक्त तीन लाख रुपये. दोन हजार दहाची गाडी आहे, सेकंड ओनर. ही आहे फॉक्स वॅगनची वेंटो ब्लॅक ब्युटी. दोन हजार अकराची सेकंड ओनर पेट्रोल गाडी आहे, जी की ट्रेंडलाईन मॉडेल आहे. याच्यामध्ये तुम्हाला चारी power window, power steering, A C, music system, centre locking हे सगळे फीचर्स आहेत. गाडीची कंडिशन तुम्ही बघा. आत बेज कलरमध्ये सीट कव्हर सुद्धा नवीन टाकलेले आहेत आणि या गाडीची प्राइस आहे फक्त दोन लाख पन्नास हजार रुपये. या गाडीवरती तुम्हाला लोन सुद्धा होऊन जाईल. एम एच बारामध्ये होंडा सिटी, दोन हजार अकराची टॉप मॉडेल आहे आणि गाडीचं रनिंग आहे फक्त तेहतीस हजार चाललेली आहे आणि गाडी पूर्ण सर्व्हिस रेकॉर्ड सहित अवेलेबल आहे. एवढी कमी चाललेली गाडी तुम्हाला कुठंच मिळणार नाही. दोन हजार अकराची गाडी आहे, सेकंड ओनर आहे, आर्मी पर्सननी वापरलेली आहे, तेहतीस हजार किलोमीटर चाललेली आहे आणि सगळ्यात टॉप मॉडेल आहे. गाडीचे फीचर्स जर बघायला गेला तर याच्यामध्ये तुम्हाला air bag, A B S, alloy wheel, चारी power window, electronic mirror, centre locking, Company fitted music system, हाईटनुसार seat adjustment करू शकता आणि गाडी प्रीमियम क्लासमध्ये होंडाची. होंडाचं इंजिन सगळ्यात बेस्ट आहे आणि या गाडीची प्राइस आहे फक्त तीन लाख पन्नास हजार रुपये. ज्यांना एस यू व्ही गाडी पसंत आहे त्यांच्यासाठी एम एच बारामध्ये आहे माझ्याकडे फोर्ड इकोस्पोर्ट, जी पेट्रोलमध्ये आहे. दोन हजार सोळाची, first owner, ninety five thousand kilometre फक्त चाललेली आहे. टॉप मॉडेल आहे, टायटॅनियम. याच्यामध्ये पण तुम्हाला दोन air bag, A B S, alloy wheel, स्टेअरिंगवरती audio controls, company fitted music system, चारी पॉवर विंडो, इलेक्ट्रॉनिक मिरर, त्याच्यानंतर ए बी एस सुद्धा येतं या गाडीला आणि एस मध्ये सगळ्यात बेस्ट गाडी आहे पेट्रोल आणि स्पेसियस पण आहे. फोर्डची बिल्ड क्वालिटी पण सगळ्यात चांगली आहे. इंजन पॉवरफुल आहे गाडीचं. त्या तर ह्या गाडीची प्राइस आहे सहा लाख पंचवीस हजार रुपये. दोन हजार सोळाची गाडी आहे पेट्रोलमध्ये आणि या गाडीवरती तुम्हाला लोन सुद्धा होऊन जाईल. ही आहे मारुती सुझुकीची मोस्ट सेलिंग गाडी सियाज. दोन हजार पंधराची फर्स्ट ओनर पेट्रोलमध्ये गाडी आहे. सेकंड टॉप आहे, व्ही एक्स आहे. चौसष्ट हजार किलोमीटर फक्त चाललेली आहे. दोन हजार पंधराची आहे. फीचर्समध्ये ह्याच्यात ह्याच्यामध्ये तुम्हाला एअर बॅग आहे, ए बी एस आहे, कंपनी फिटेड म्युझिक सिस्टीम आहे, सेंटर लॉकिंग आहे, चारी पॉवर विंडो आहे, इलेक्ट्रॉनिक मिरर आहे, सीट हाईटनुसार ॲडजस्टमेंट आहे, ऑडिओचे कंट्रोल तुम्हाला स्टेअरिंगवरती दिलेले आहेत. तर कमी प्राईजमध्ये बेस्ट गाडी आहे ही तुम्हाला. दोन हजार पंधराची गाडी आहे फक्त चार लाख पंच्याहत्तर हजारमध्ये आणि मारुतीची गाडी सगळ्यात झिरो मेंटेनन्स आहे आणि या गाडीची प्राइस आहे चार लाख पंच्याहत्तर हजार रुपये. याच्यावरती तुम्हाला लोन सुद्धा होऊन जाईल. ज्यांना डिझेल गाडी हवी आहे लेटेस्टमध्ये त्यांच्यासाठी ही दोन हजार अठराची होंडा अमेज आहे. एम एच चौदा पासिंग, फर्स्ट ओनर गाडी आहे डिझेलमध्ये. ॲव्हरेज ह्या गाडीला तुम्हाला बावीस ते पंचवीसच्या आसपास देते हायवेला. याच्यामध्ये पण फीचर्स जर बघितले तर तुम्हाला एअर बॅग आहे, ए बी एस आहे, सेंटर लॉकिंग आहे, ऑडिओ कंट्रोल्स दिले स्टेअरिंगवरती, चारी पॉवर विंडो आहे, इलेक्ट्रॉनिक मिरर्स आहे त्याला आणि होंडाची गाडी बेस्ट ऑप्शन आहे तुम्हाला. या गाडीची प्राइस आहे दोन हजार अठराची सात लाख नव्वद हजारमध्ये. फर्स्ट ओनर गाडी आहे. गाडीचे इंटेरियर बघा तुम्ही, बेज आणि ब्लॅक कलरमध्ये एकदम डिसेंट दिसते गाडी. तर ही गाडी तुमच्यासाठी डिझेलमध्ये बेस्ट ऑप्शन आहे.
ही दोन हजार अठराची हुंडाई ॲक्सेंट एम एच बारा पासिंगमध्ये फर्स्ट ओनर गाडी आहे. चौसष्ट हजार किलोमीटर फक्त चाललेली आहे व्हाईट कलरमध्ये. गाडीमध्ये फीचर्स म्हणला तर एअरबॅग आहे, ए बी एस आहे, चारी power window, centre locking, seat cover पण या गाडीला नवीन टाकलेले आहेत. तर कमी प्राईजमध्ये लेटेस्ट गाडी आहे ही. याला तुम्ही सी एन जी सुद्धा लावू शकता आफ्टर मार्केट. सी एन जीला पण ॲव्हरेज चांगला आहे याला. आणि ही दोन हजार अठराच्या गाडीची प्राइस आहे फक्त पाच लाख पंचवीस हजार रुपये. या गाडीवरती तुम्हाला फुल लोन होऊन जाईल. झिरो डाऊन पेमेंटवरती गाडी मिळून जाईल ही तुम्हाला. ही दोन हजार बाराची टोयोटा इटिओस आहे डिझेलमध्ये. ही सेकंड ओनर गाडी आहे, सिल्वर कलर, एम एच एकोणपन्नास पासिंग, जे नागपूरचं पासिंग आहे. गाडीचं रनिंग आहे फक्त ऐंशी हजार किलोमीटर. कमी प्राईसमध्ये डिझेल गाडी बघत असाल तर टोयोटा इटिओस बेस्ट ऑप्शन आहे. दोन हजार बारा, सेकंड ओनर, ऐंशी हजार किलोमीटर चाललेली आहे. याच्यामध्ये फीचर्स तुम्हाला चारही पॉवर विंडो दिलेले आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला म्युझिक सिस्टीम दिलेली आहे, सेंटर लॉकिंग दिलेलं आहे आणि महत्त्वाचं ह्याला डिझेल इंजिन आहे आणि याला टचस्क्रीन सुद्धा लावलेला आहे. ॲव्हरेजच्या बाबतीत सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे. दोन हजार बाराच्या गाडीवरती तुम्हाला लोन सुद्धा होऊन जाईल आणि या गाडीची प्राइस आहे फक्त तीन लाख पन्नास हजार रुपये. ज्यांना ॲटोमॅटिक गिअरबॉक्सची आवड आहे त्यांच्यासाठी ही होंडा सिटी आहे. दोन हजार बाराची फर्स्ट ओनर आहे, चौसष्ट हजार किलोमीटर फक्त चाललेली आहे आणि याला ॲटोमॅटिक गिअरबॉक्स आहेत. ॲटोमॅटिक गाडी आहे ही दोन हजार बाराची. फीचर्स म्हणला तर ही सगळ्यात टॉप मॉडेल आहे. याच्यामध्ये तुम्हाला एअर बॅग, ए बी एस, चारी power window, electronic mirror, touchscreen लावलेला आहे, रिव्हर्स कॅमेरा आहे. तर ॲटोमॅटिकमध्ये एकदम चांगली गाडी आहे ही. दोन हजार बाराची फर्स्ट ओनर आहे आणि गाडीचं तुम्ही इंटेरियर बघू शकता, सगळं बेज कलरमध्ये आहे आणि या गाडीची प्राइस आहे फक्त तीन लाख नव्वद हजार रुपये. या गाडीवरती तुम्हाला लोन सुद्धा होऊन जाईल. ही दोन हजार अकराची होंडा सिटी ॲटोमॅटिक आहे पेट्रोलमध्ये, जी की दोन हजार अकरा सेकंड ओनर आहे आणि गाडीचं रनिंग आहे फक्त चौतीस हजार किलोमीटर.
ही सुद्धा टॉप मॉडेल आहे आणि कमी प्राईसमध्ये ॲटोमॅटिकमध्ये चांगला ऑप्शन आहे तुमच्यासाठी. याच्यामध्ये फीचर्स म्हणला तर याच्यामध्ये तुम्हाला एअर बॅग आहे, ए बी एस आहे, चारी power window, electronic mirror, seat adjustment करू शकता तुम्ही. ऑडिओ कंट्रोल स्टेअरिंगला दिलेले आहेत. गाडीचं इंटिरियर तुम्ही बेज कलरमध्ये बघितलंच असेल आणि महत्त्वाचं ॲटोमॅटिक गिअरबॉक्स आहे. या गाडीला तुम्ही सी एन जी सुद्धा लावू शकता आणि या गाडीची प्राइस आहे फक्त तीन लाख पन्नास हजार रुपये. दोन हजार अकराच्या गाडीवरती आपल्याकडे लोन सुद्धा होऊन जाईल.